खरं तर उन्हाचा पारा कमालीचा वाढलेला आहे, परंतु महाराष्ट्रातल्या काही भागात येत्या काही तासात पाऊस पडू शकतो, खास करून पश्चिम महाराष्ट्रात अशी शक्यता स्कायमेटनं वर्तवली आहे. कुलदीप माने आपल्या सोबत आहेत. कुलदीप, सध्याची काय वातावरणाची परिस्थिती आहे, काय चित्र आहे आणि स्कायमेटचा अंदाज काय सांगतोय? कुलदीप, आवाज पोहोचतोय? कुलदीप यांच्याशी आपला संपर्क होत नाहीये, परंतु महाराष्ट्रातल्या अनेक गावातलं आणि परिसरातलं वातावरण बदललेलं आहे. ही दृश्य आहेत सांगलीतल्या तासगावातली, जिथे गारांचा पाऊस सुरू झालेला आहे. बुलढाण्यामध्येही काही प्रमाणात पाऊस पडलेला आहे. सांगलीतल्या अनेक गावात सध्या पाऊस सुरू आहे आणि हा गारांचा पाऊस आहे. स्कायमेटनं अंदाज वर्तवलाय की महाराष्ट्रात खास करून पश्चिम महाराष्ट्राच्या पट्ट्यामध्ये येत्या चार तासामध्ये पाऊस पडू शकतो. उन्हानं खरं तर जीव हैराण झालेला आहे. चाळीस डिग्रींपेक्षा वर तापमान पोहोचलेलं असताना हा पाऊस निश्चितच सुखावून जातोय. कुलदीप माने पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत. कुलदीप, सांगली परिसरातलं काय चित्र आहे सध्याचं? पाऊस पडतोय असं कळतंय.
ज्ञानदा, नक्कीच सावळज कवठेमहांकाळ भागामध्ये आता काही तासा अर्धा तासापूर्वीच गारांसह मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलेला आहे. यामुळं काल देखील मिरजेमध्ये काही प्रमा-, हलक्या प्रमाणात पावसाची सरी होती आणि दोन दिवसापासून हे साधारण पावसाचे चित्र या तालुक्यामध्ये दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणात उष्णतेचं तापमान चाळीस ते बेचाळीसच्या आसपास मागील काही दिवसापासून तापमान जाते. ज्या पद्धतीनं हवामान विभागानं अंदाज वर्तवला होता की मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यामध्ये, तशा प्रकारचं वातावरण देखील मागील दोन दिवसामध्ये दिसत होतं आणि आज या सावळज आणि कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गारांचा पाऊस पडलेला दिसतोय. ज्ञानदा.
कुलदीप, धन्यवाद या माहितीबद्दल. तर ही दृश्य सांगलीमधली आहेत, तासगावातली. चार तासामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाते.